या सुवर्णमय क्षणांमध्ये आणि इतिहासाचे साक्षीदार होत आहेत प्रसिद्ध माजी सरपंच माननीय श्री रोहिदासजी कोरडे, त्याचबरोबर शिवसेना उपविभाग प्रमुख सावरगाव जिल्हा माननीय रामदासजी गायकवाड आपणही उपस्थित होत आहात. आपले मनापासून स्वागत. विविध सहकारी सोसायटी सावरगावचे चेअरमन माननीय ज्ञानेश्वर सासरे, तीर्थक्षेत्र आदर्श गाव या सुवर्णमय क्षणाचे साक्षीदार होत आहेत सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय रोहिदास शिंदे आणि पत्रकार विठ्ठलजी भटकर, त्याचबरोबर भुईमूग सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय धनंजयराव केंद्रे, प्रसिद्ध उद्योजक माननीय उल्हास भोर आपण या सुवर्णमय क्षणाचे साक्षीदार बनत आहात. आपले सहर्ष गोंद्रे गावचे माजी सरपंच माननीय भीमाजीराव रेंद्रे आपण उपस्थित आहात. आजच्या वातावरणाला प्रसन्नपूर्ण आणि ऐतिहासिक सोहळ्याचं दैदिप्यमान देणाऱ्या शास्त्रोक्त पद्धतीमध्ये आजचा हा भूमिपूजनाचा सोहळा आपण संपन्न करत आहोत आणि या शुभ कार्यामध्ये किंबहुना इतिहासाची साक्ष होऊन पाहणारे आपण सर्व.
शास्त्रोक्त पद्धतीनं आणि शाहीर या पूर्व मंत्रोच्चारामध्ये आपला हा धार्मिक विधी संपन्न होता.
सरकारचा
करण्याचे माजी खासदार
नक्कीच हा प्रकल्प आता तालुक्यामध्ये चार वर्ष चाललेला आहे.
आणि होमोच्चारणाच्या निमित्तानं माननीय अतुल बेनके यांचं सुद्धा आगमन आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत.
शेतकऱ्यांना इथेनॉल असेल, जेणेकरून केंद्र शासनाचे बरोबर पाईप असेल, हे प्रॉडक्ट त्याचबरोबर साखर याच्यामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ऊसाला बाजारभाव असा एम आर पी पेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करत असतो.
कृष्णाला मंडळीचे सुपुत्र जयराज शिंदे, आपलंही शुभ आगमन, आपलंही स्वागत.
आणि नक्कीच सरकारची जी काही आता इथेनॉलच्या संदर्भात धोरणं आहेत ती नक्कीच मला असं वाटतं की ती आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
कारण जगभरातील सर्वात उंच पुतळा आणि जगातील सर्वात भगवा ध्वज आज आपण त्याचा हा सोहळा साकारत आहोत आणि याच शुभ कार्याच्या भूमिपूजन सोहळ्याचं औचित्य साधून तालुका पंचक्रोशी आणि महाराष्ट्रातील तमाम शिवभक्त आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आणि आपणा सर्वांचं स्वागत साकारत आहे शिवभक्त शरददादा भीमाजी सोनवणे, श्रीमंत योगेश्वर स्मारक ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ गोद्रे.
शासनाने खरं तर शासनाचं धोरण जे होतं का गेले आता दोन वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे, त्यामुळे ज्यूस पासून जे इथेनॉल बनवतात, सिरप पासून जे इथेनॉल बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती, परंतु ते आता शिथिल केलेली आहे. सी ए व्ही पासून जे इथेनॉल बनवतात, बी ए व्ही पासून जे इथेनॉल बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही, पण प्रोडक्शन जे काय होतं त्याची प्रोडक्शन आता शासनाने त्या ठिकाणी कमी केलेलं आहे, जेणेकरून साखरेचं उत्पादन जास्तीत जास्त होण्यास मदत होईल.
या
दादा, बारा तारखेला तुमचा वाढदिवस आहे, शरद पवार साहेब येत आहेत तेरा तारखेला कार्यक्रमाला. या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते विधानसभेसाठी अशी चर्चेला उधाण आलेलं आहे, काय सांगाल?
नाही, नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतानाच नंतर तरुणांमध्ये माझ्या मित्रांमध्ये पण आनंदाचं वातावरण आहे, ते लोक साजरे करतायत. पवार साहेब येत आहेत, पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चेला उधाण आलेला असेल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस, आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलो आहे, कारखान्याचा कार्यक्रम आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय.
स्मारक ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ गोद्रे यांच्या वतीनं मनापासून स्वागत करत आहोत. आपल्या सेवेसाठी मैदानी खेळांचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे, त्याचाही आपण आनंद घेत आहोत.
आणि सध्या तरी मी कारखाना चालवणं, अडचणीवर, कारखान्यासमोर ज्या अडचणी आहेत, ऊसाचं क्षेत्र असेल, प्रोडक्शन असेल, बाजारभावाच्या दृष्टीने काही अडचणी असतील, या ज्या काय आता आम्हाला अडचणी येतात कारखान्यात त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे.
या सोहळ्याच्या निमित्तानं विविध पंचक्रोशीचे माजी आदर्श सदस्य आणि उंदूर गावचे माजी आदर्श सरपंच आदरणीय बाळूलालजी गाढवे दादा, आपण उपस्थित आहात, आपलं मनपूर्वक स्वागत.
राजकारणामध्ये सध्या पवार साहेबांनी जर
वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिभावंत सन्माननीय डॉक्टर भरत सर, आपण उपस्थित आहात, आपलंही स्वागत.
नाही, पवार साहेब घोषणा करतील असं कसं करतील, आम्हाला तर विचारणा केलेलं पाहिजे. आणि ते जर तरच्या वार्ता आहेत, त्या केली तर त्या
सध्या पवार साहेबांची तुमची वाढती जवळीक, अमोल कोल्हेंची तुमची वाढती जवळीक, सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांची असणारी तटस्थ भूमिका, या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.
हे बघा, सगळ्यात महत्वाचं मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. तुम्ही केले असेल का आमच्या तीन पिढ्या काँग्रेस बरोबर काम करतात, आम्ही काँग्रेस पक्षाचा आजही.
काँग्रेस पक्षामध्ये आहे. माझे सगळ्या पक्षातल्या, तालुक्यातल्या आणि वर वरिष्ठ पातळीच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहेत. मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि मी महाविकास आघाडीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही.
दुसऱ्या पक्षाच्या पक्षाच्या होत्या. तुमच्याकडे कारखान्याचा म्हणजे दुसऱ्या कारखान्यासाठी पण तुमच्याकडे गेला पसंत केला तर बेनके गटातून असं म्हटलं जातं की सत्यशील शेरकर यांच्याकडून बेनकेची कोंडी केली जाते, हे खरं आहे?
असा विषय नाही. ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रण दिलं, इथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले. पवार साहेब अनेक वेळेला तिथं माहित असेल तुम्हाला, शिवाजीला आपण घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये आले. आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असलं, त्याचा जर वेगळा कोण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही.
विधानसभेची निवडणूक
मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय. आज कारखान्याची परिस्थिती, कारखान्यामध्ये जर महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असेल तर अनेक सहकारी साखर कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, अनेक कारखाने बंद पडलेले आहेत. या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय घेतोय. काटकसरीने कारखाना चालतोय. चांगले तुम्ही जर बघितलं असेल तर कारखाना आता अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. तिथं आमचे सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, आम्ही सर्व असतो. रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय. अडचणी खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे, राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही.
सत्यशील दादा एक युवा नेतृत्व आहे, अजित दादा ही युवा नेतृत्व, वारंवार शरद पवारांच्या वयाच्या बद्दल बोलले जाते. अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार शरद पवारांना जवळीक करतायत आणि अजित पवारांना काय?